कूडल संगम देवा, कूडल संगम देवा.
ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ, ಕೂಡಲ ಸಂಗಮ.
सर्वांना नमस्कार. शरणू शरणार्थी शरणगाथा या मालिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत एक लोककथा. एक शेतकरी असतो आणि त्याला अडचणीमुळे त्याच्याकडचं गाढव त्याला विकायचं असतं. आपण प्रादेशिक भाषेमध्ये, कन्नडमध्ये, मराठीमध्ये, गुजरातीमध्ये, कोणत्याही भाषेमध्ये आपण ती कथा ऐकलेली आहे. जर आपण पुस्तकात नाही वाचली असेल तर लोककथामधून ती ऐकत आलोय आपण. आणि जे मराठीचे विद्यार्थी आहेत, तिसरी साधारणतः तिसरी चौथीच्या अभ्यासक्रमात ही कथा आहे आणि तो त्या शेतकऱ्याचं नाव आहे गंगाराम. आणि हीच कथा the miller his son and donkey म्हणून यू के जीच्या पुस्तकात आपल्याला भेटते. या कथेची मुळं आपल्याला अरबी साहित्य किंवा टर्की साहित्य जे आहे त्याच्यातही मिळतात. मुल्ला नसरुद्दीन नावाचे एक विद्वान होते आणि त्यांच्या कथेमध्येही गाढव, त्याचा मालक आणि त्या मालकाचा मुलगा ही कथा आहे. या कथेचं मॉरल काय, या कथेतून आपल्याला काय शिकवण मिळते, तर आपण लोकांचं ऐकलं पाहिजे असं नाही आहे. ऐकावे जनाचे करावे मनाचे. आपल्याला सदसद विवेक बुद्धीला आपल्या मनाला जे पटतं तेच आपण केलं पाहिजे. हा झाला ह्यातला धडा. पण ही कथा आपल्याला भरपूर फिरून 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 येते. या कथेच्या मुळाशी जर आपण जायचं ठरवलं उलट्या दिशेने, आपल्याला तुकाराम महाराज भेटतात. तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी या कथेचं सार आपल्याला सांगितलं आहे. आणि आपण त्याही मागं जर गेलो तर तुकाराम महाराज ज्या विचारसरणीचा, ज्या संप्रदायाचा वारसा सांगतात, वारकरी संप्रदाय हा शरण संप्रदायाचं सेकंड इनिंग आहे असं जेव्हा आपण म्हणतो, तर तुकाराम महाराजांच्याही पूर्वी तुकाराम महाराजांचे जे पूर्वज होते, ज्यांचा वारसा तुकाराम महाराज चालवतात यशस्वीपणे, त्या शरण परंपरेतले चन्नबसवाण्णा हे अनुभव मंटपाचे दुसरे अध्यक्ष होते. चन्नबसवाण्णांचं एक वचन असंच आहे, ते वचन हेच शिकवण देतं की तुम्ही जनाच्या लोक इच्छेच्या अनुसरून अनुनयाला बळी पडू नका, लोक काय म्हणतील याची भीती बाळगू नका, तुमच्या मनाला जे पटतं तेच तुम्ही करा. आज आपण त्या दोन वचनांचा आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी आपण ती कथा काय आहे तेही समजून घेऊया. अशाच एका खुर्द बुद्रुक गावामध्ये एक गरीब राहत असतो आणि त्याचं नाव गंगाराम. त्याच्याकडे गाढव असतं. अडचणीमुळं त्याला तो गाढव विकायची वेळ येते आणि गाढव विकण्यासाठी म्हणून बाजारला घेऊन जाताना आपल्या छोट्या मुलाला तो घेऊन निघतो गाढव विकण्यासाठी. या कथेमध्ये एक कॉमन गोष्ट आहे की तुला काय कळतंय का नाही, वेडा बेडा आहेस का, किंवा का माणूस आहेस की गाढव आहेस. तो गाढव घेऊन विकायला निघालेला आहे, सोबत मुलगा आहे, तिघे गाढव तो आणि हे तिघे चालत चाललेत आणि रस्त्यासमोर कुणीतरी देतं आणि सांगतात, काय माणूस आहे का गाढव आहे, गाढव सोबत आहे आणि चालत काय निघालास. मग तो काय करतो की आपल्या मुलाला त्या गाढवावर बसवतो, पुढं जातात निघून. समोरून कुणीतरी येतं आणि ते म्हणतात, काय माणूस आहे का गाढव आहे, म्हातारा बाप तुझा चालत चाललाय आणि तू पोरगा जवान गाढवावर बसलाय, काय कळतंय का नाही तुला, माणूस आहे का. मग तो मुलगा खाली उतरतो आणि आपल्या वडिलांना बसवतो. पुन्हा थोड्या वेळ पुढे जातात. पुढे गेल्यानंतर समोर पुन्हा भेटतात कुणीतरी आणि ते म्हणतात, काय माणूस आहे काय गाढव आहे, पोरगं लहान त्याला चालत चाललंय आणि तू बाप मुलगा झाला आणि तू गाढवावर बसला. ते दोघं मिळून बसतात.
दोघं मिळून बसतात आणि चालायला निघतात. पुन्हा समोरून कुणीतरी येतं, वाटकरी सगळे, ते सांगतात, काय माणूस आहे, गाढव आहे, गाढवाचा जीव किती, तुम्ही दोघं आहे, काय बसलात, तुम्हाला तुम्हाला काय अक्कल आहे की नाही. पुन्हा ते शर्मिंदे होतात, ते दोघंही उतरतात खाली आणि ते गाढवाला उचलून घेतात. पुन्हा जात असतात. समोर पुन्हा गर्दी येते, ते म्हणते काय माणूस आहे का गाढव आहे तुम्ही. आणि हे प्रत्येक वेळी आहे, तुमचं अक्कल काढायला समाज टपून बसलेला आहे. प्रत्येकजण तुमच्या तुम्हाला कशी अक्कल नाही आहे, तुम्ही जे करता ते कसं चुकीचं करता हे सांगण्यासाठी प्रत्येक पावला पावलावर टपून बसलेले आहेत लोक. त्याला तुम्ही किती सिरियसली घ्यायचं आहे हे तुम्ही ठरवलं पाहिजे. शेवटी काय होतं, ते दोघं गाढव वाहून घेत असतात. गाढव ब्रिजवरून जात असताना गाढव पाण्यात पडतं, गाढव वाहून जातं, गाढव मरून जातं. हे फक्त विषय आपला गाढव पाण्यात वाहून गेलं, पाण्यात मरून गेलं हा इथंपर्यंत सीमित राहत नाही आहे. हा विषय आहे आपण लोकानुनय करायच्या भानगडीत पडतो, लोकलज्जेला लोकनिंदेला घाबरतो आणि आपण निर्णय घेत जातो. आपण लोकांना अनुसरून निर्णय घेत असल्या कारणानं आपण त्या मेलेल्या गाढवाप्रमाणे वाहत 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 जातो, त्याची मोठी किंमत आपण मोजतो. नेमकं हेच सांगितलं तुकोबारायांनी. तुकाराम महाराजांचं हे अभंग गाढवाच्या गोष्टीचा अभंग म्हणूनच प्रसिद्ध आहे. आमचे युवा कीर्तनकार ज्ञानेश्वर बंडगर महाराज त्यांचं हे आवडतं अभंग आहे की गाढवाच्या गोष्टीतला अभंग म्हणूनच, आणि अनेक निरूपणकारांना हे अभंग आवाहन करतं, चॅलेंज करतं, भुरळ घालतं. तुकाराम महाराजांच्या पूर्वी म्हणजे तुकाराम महाराजांचे जे पूर्वज होते त्यापैकी चन्नबसवण्णा एक, चन्नबसवण्णांचं एक वचन सम समान आहे. चन्नबसवण्णांच्या वचनाचा तुकाराम महाराजांनी अनुवाद केला असावा मराठीमध्ये, इतकं त्या दोघांच्या रचनामध्ये, दोघांच्या अभंगामध्ये, वचनामध्ये साम्य आहे. तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये हे अभंग मिळतंय आणि चन्नबसवण्णांच्या वचनांच्या संग्रहामध्ये हे वचन मिळतं. आज आपण ते दोन्ही अभंग पाहूया, दोन्ही रचना पाहूया. सुरुवातीला तुकाराम महाराजांचा अभंग. तुकाराम महाराज गाथा भाष्य या पुस्तकात पान नंबर पस्तीस आणि छत्तीस वर हे अभंग आहे आणि अभंगाचा क्रमांक आहे एकशे छत्तीस. ऐसा हा लौकिक कदा राखवेना पतित पावना देवराया, संसार करिता म्हणती हा दोषी, टाकिता आळसी पोटपोसा, आचार करिता म्हणती हा पसारा, न करिता नरा निंदताती, संत संग करिता म्हणती हा उपदेशी, संत संग करिता म्हणती हा उपदेशी, एरा अभाग्यासी ज्ञान नाही, धन नाही त्यासी, ठाईचा करंटा समर्थासी ताठा करिताती, बहु बोलो बहु बोलो जाता म्हणती हा वाचाळ, न बोलता सकळ म्हणती हा गर्वी, भेटीसी नव जाता म्हणती हा निष्ठुर, भेटीसी नव जाता म्हणती हा निष्ठुर, येता जाता घर बुडविले. लग्न करू जाता म्हणती हा मातला, लग्न करू जाता म्हणती हा मातला, न करिता झाला हा नपुंसक. निपुत्रिका म्हणती पाहतो चांडाळ, निपुत्रिका म्हणती पाहतो चांडाळ, पातकाचे मूळ पोरवडा. लोक जैसा ओक करिता धरवेना, अभक्ता जिरेना संत संग. तुका म्हणे आता ऐका वचन, त्याजुनिया जन भक्ती करा. तुका म्हणे आता ऐका वचन, त्याजुनिया जन भक्ती करा. काय करा? भक्ती करा. तुम्ही लोकांचं काय ऐकू नका, लोकांच्या बडबडाकडं, लोकांच्या दूषणांकडं लक्ष देऊ नका. तुकाराम महाराजांचे हे अभंग आहे दहा ओळींचे, ज्याला ध्रुपद म्हणतो आपण, दहा ओळींचे हे अभंग आहे. त्यात त्यांनी मनाला उद्देशून सांगितलं की बाबा असं केल्यानंतर काही जरी केलं आपण तर लोक दूषण देणारे देतातच, लोक नाव ठेवणारे ठेवतातच, त्यामुळं त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका, जनांकडे तुम्ही लक्ष देऊ नका, तुम्ही भक्ती करा, भक्तीमध्ये रममाण व्हा. तुकाराम महाराजांच्या पूर्वी साधारणतः पाचशे वर्षापूर्वी चन्नबसवण्णांनी हे सांगितलेलं आहे. कर्नाटक सरकारने प्रकाशित केलेल्या समग्र वचन संपुट तीन चन्नबसवण्णनवರ वचनಗಳು या पुस्तकामध्ये वचन क्रमांक सोळाशे एकोणपन्नास सोळा चार नऊ क्रमांकाचं वचन हे आहे. भालकी मठानं मराठीत प्रकाशित केलेल्या चिन्मयज्ञानी चन्नबसवण्णांची वचने या ग्रंथामध्ये हे वचन आपल्याला मराठीत अभ्यासाला मिळेल, वाचायला मिळेल. आपण मूळ कन्नड वचनही पाहूया आणि नंतर त्याचा मराठीत झालेला अनुवादही पाहूया. सर्व संग परित्याग ಮಾಡಿದ ಶಿವಶರಣನ ಲೋಕದ ಸಂಸಾರಿಗಳು ಎಂತೂ ಮೆಚ್ಚುವರಯ್ಯ. ಊರೊಳಗಿರ್ದಡೆ ಸಂಸಾರಿ ಎಂಬರು, ಅಡವಿಯೊಳಗಿರ್ದಡೆ ಮೃಗನೆಂಬರು, ಹೊನ್ನ ಬಿಟ್ಟರೆ ದರಿದ್ರನೆಂಬರು, ಹೆಣ್ಣು ಬಿಟ್ಟರೆ ನಪುಂಸಕನೆಂಬರು, ಮಣ್ಣು ಬಿಟ್ಟಡೆ ಮಣ್ಣು ಜಮೀನ್ ಪ್ರಾಪರ್ಟಿ, ಮಣ್ಣು ಬಿಟ್ಟಡೆ ಪೂರ್ವ ಕರ್ಮಿ ಎಂಬರು, ಮಾತನಾಡದಿದ್ದರೆ ಮೂಗನೆಂಬರು, ಮಾತನಾಡಿದರೆ ಜ್ಞಾನಿಗೆ ಕೈಯ ಮಾತೆಂಬರು, ನಿಜವನಾಡಿದರೆ ನಿರುಷಿ ಎಂಬವರು, ನಿಜವ ನುಡಿದರೆ ನಿರುಷಿ ಎಂಬರು, ಸಮತೆಯ ನಾಡಿದಡೆ ಅಂಜುವನೆಂಬುವರು. ಇದು ಕಾರಣ ಕೂಡಲ ಚನ್ನ ಸಂಗಯ್ಯ ನಿಮ್ಮ ಶರಣರು ಲೋಕದಿಚ್ಛೆ ನುಡಿಯರು, ಲೋಕದಿಚ್ಛೆ ನಡೆಯರು. ಈ ह्या सगळ्या कारणामुळं कूडल चन्न संगम देवा तुमचे जे शरण आहेत ते लोक इच्छा म्हणजे लोकांनुनय करणार नाहीत, लोकांच्या इच्छेप्रमाणे वागणार नाहीत, लोकांच्या इच्छेप्रमाणे बोलण्याचं.
या वचनाचं
आता मराठीत झालेला अनुवाद आपण पाहणार आहोत. प्राध्यापक आर एम करडीगुद्दी यांनी हे अनुवाद केलेला आहे. सर्वसंग परित्याग केलेल्या शिवशरणास या जगातील संसारी लोक कसे पसंत करती हो?
गावात राहिल्यास संसारी म्हणती, रानात राहिलास पशु म्हणती, कांचन सोडल्यास दरिद्री म्हणती, कामिनी सोडल्यास नपुसक म्हणती. कांचन सोडल्यास प्रॉपर्टी, दरिद्री म्हणती, कामिनी सोडल्यास म्हणजे पत्नी, नपुसक म्हणती, जमीन सोडल्यास पूर्वजन्माचे कर्म म्हणती, बोलल्यास ज्ञानी व्यक्तीला कशाला बोलणे म्हणती, न बोलल्यास मुका म्हणती, खरे बोलल्यास निष्ठुर म्हणती. एके कोराय हट्टी आहे, तुसडे आहे. खरे बोलल्यास निष्ठुर म्हणती, समतोल बोलल्यास भित्रा म्हणती. या कारणे कूडल चन्न संगमदेवा तुमचा शरण लोकांच्या इच्छेनुसार वागणार नाही, तुमचा शरण लोकांच्या इच्छेनुसार बोलणार नाही. लोकदिच्छे नुडिया, लोकदिच्छे नड्या. या वचनामध्ये चन्नबसवण्णांनी शरणाची सोपी सुटसुटीत व्याख्या केली आहे. शरणाची लक्षणं सांगितली तिने. शरण कसा आहे तर तो लोकदिच्छा लोकेच्छाप्रमाणे वागत नाही आहे, तो लोकेच्छाप्रमाणे बोलत नाही आहे, बरं बोलत नाही आहे, तो तो खरं बोलतो. म्हणजे त्याच्या मनाला जे योग्य वाटतंय, त्याच्या सदसद्विवेक बुद्धीला जे पटतंय तेच तो बोलतो, तेच तो करतो. लोकानुनयाच्या मोहाला तो बळी पडत नाही आहे आणि लोकलज्जेची भीतीही त्याच्या मनात नसते. लोकांच्या वक्तव्याचा, लोकांच्या प्रतिक्रियांचा त्याच्यावर परिणाम होत नाही, त्याच्यावर परिणाम व्हायला नाही पाहिजे याचा आग्रह चन्नबसवण्णांनी धरला, त्याचा आग्रह तुकोबारायांनी धरला. तीच आपल्याला वेगवेगळ्या भाषेमध्ये, वेगवेगळ्या स्टाईलमध्ये, वेगवेगळ्या व्रॅपरमध्ये लोककथेच्या माध्यमातून गंगारामन त्याचा मुलगा आणि त्याच्या गाढवाच्या रूपामध्ये ही कथा भेट. आपण आपण म्हणजे आपण सारे साधारणतः चाळीस ते पन्नास वयोगटातले जे आहोत, आपण तिसऱ्या चौथीला ही कथा शिकलेली आहे, वाचलेली आहे, ऐकलेली आहे. आणि आज आपली मुलं, आपले नातवंडे ते यू के जीमध्ये असलेली हे कथा शिकतात. याचा अर्थ आपल्या ह्या लोककथेचं एक वर्तुळ पूर्ण झालंय असं म्हणता येईल. लोकांना काय वाटेल, लोक काय म्हणतील ह्या भीतीनं जर आपण वागत राहिलो तर गाढव तर आपण विकणारच नाही, उलट आपलं गाढव पाण्यात पडेल आणि वाहून जाईल, आपल्या हातातून तेही निसटून जाईल. यासोबतच आज इथे थांबूया, पुन्हा भेटूया नव्या वचनासह, नव्या एका लोककथेसह. नमस्कार, शरणू शरणार्थी.
जय गुरु जय गुरु बसवण्णा, जय तु जगद्गुरु बसवण्णा.
जय गुरु जय गुरु बसवण्णा, जय तु जगद्गुरु बसवण्णा.
जंगमरूपने बसवण्णा, जगदोद्धारक बसवण्णा.
जंगमरूपने बसवण्णा. जगदो.